नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला. तर तुम्ही पहिली व्हिडिओ तर माझी बघितलीच असेल की काय आहे ती आणि हे चॅनल कशासाठी आहे. तर ही आहे माझी मुलगी समीरा आणि हिला आहे नूनन सिंड्रोम. तर आमच्या न्यूरोलॉजिस्टने अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या ज्या तिला अचीव करायच्या आहेत, ज्या आम्ही घरी फॉलो करणार आहोत. तिच्या थेरपिस्ट आम्हाला जे दाखवतात, तिच्या थेरपी स्कूलमध्ये तुम्ही बघत असाल इंस्टाग्रामवरती, तर तिच्या ज्या थेरपिस्ट फॉलो करतात तेच आम्ही घरीसुद्धा फॉलो करतो तिच्या डेव्हलपमेंटसाठी. ते बघ, ते बघ काय. तर अशा आता आम्ही तर गेली ती जेव्हा 4 महिन्याची होती तेव्हापासून आम्ही तिला थेरपी करतोय ते आत्तापर्यंत. म्हणजे ती चालूच आहे, घरी पण करतो तिकडे पण करतो, म्हणून कदाचित तिच्यामध्ये थोडी डेव्हलपमेंट आम्हाला पण दिसते आणि म्हणूनच मी विचार केला की मी घरी कशी फॉलो करते किंवा मी किती वेळ तिच्यासाठी देते. तर आम्ही दोघं मम्मी पप्पा आम्ही दोघं पण वर्किंग आहोत, तर आम्हाला सुद्धा वेळ नसतो. तर आम्हाला जेवढा काही वेळ भेटेल, जितका काही वेळ भेटेल, भले ते 15 मिनटं असो, अर्धा तास असो, आम्ही तो तिच्यासाठी देतो. आणि त्याच्यामध्ये ज्या थेरपिस्टने दाखवलेल्या गोष्टी असतात आम्ही त्याच फॉलो करतो घरीसुद्धा. थोडं म्हणजे त्याबरोबर खेळतो, काही असू दे, छोट्या छोट्या गोष्टी आमच्यासाठी त्या खूप मॅटर करतात, आम्ही त्याच करतो. तर आज पण आता व्लॉगला आम्ही सुरुवात करतोय. तर आज पण आपण बघूया, हा आता तिचा समीराचा पहिला व्लॉग असेल की समीरा कशी एक्सरसाइज करते. आम्ही आता हा रात्री शूट करतोय. किती वाजले? 11 वाजलेत, 11:30 झालेत आणि आम्ही हा व्लॉग शूट करतोय. आमचं सगळं आवर म्हणजे सगळं आवरून घेतलंय आम्ही लोकांनी. एक्सरसाइज करूया. <laughs> समीरा फार कंटाळते, पण ती मला माहिती आहे ती आता ते झोपणार नाही. तिला एक्सरसाइज नाही करून घेतली तर ती खेळत राहणार. म्हणून मी म्हटलं की एक व्लॉग शूट करूया आपण आणि मी तुम्हाला दाखवते की तिच्या कोणती कोणत्या स्टेप आहेत तिच्या थेरपिस्टने आम्हाला दाखवलेल्या, ज्या आम्ही अजून पण करतोय, ती उभी राहण्यासाठी, ती बसून उभी राहण्यासाठी, त्याच्यासाठी. चला तर मग आपण सुरुवात करूया. ह्याच्यात टाकायचं आहे. हा टाकशील ना, टाकशील ना समीरा? इकडे आपण टाकूया हा ह्याच्यामध्ये. हा काय टाकशील ना? हे नाही टाकायचं, आधी काय टाकायचं? Yellow, yellow.
पाय सरळ नाही, पाय असाच ठेवायचा आहे समीरा. हा, ते टाक त्याच्यामध्ये. हा टाक. हा हा, व्हेरी गुड. हे टाक आता रेड, रेड, आता रेड, रेड. हा रेड टाक, रेड, रेड टाक आधी, रेड टाक आधी. नाही टाकायचं रेड, रेड, रेड टाकायचंय, रेड टाकायचंय तुला, रेड टाकायचंय. <laughs> हा रेड टाकायचंय, टाक रेड, टाक, टाक लवकर. हो टाकायचं आहे. हा नीट टाक. हा व्हेरी गुड. हा क्लॅप कर आता. वा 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 वा. Okay okay okay. हा असं झालं, कसं झालं, असं झालं. आता ब्ल्यू, आता ब्ल्यू. हा हा ब्ल्यू, ब्ल्यू. हा आता ग्रीन. हा काय नाही होत ग, काही होत नाही. चल टाक. हो हो हो, लास्ट लास्ट लास्ट. हा लास्ट, चल. हा चल, लास्ट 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 लास्ट. हा वा, आता हे चलो चलो चलो. अरे वा, अरे वा, गेले गेले गेले. अरे वा. हा टाक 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 त्याच्यात, टाक त्याच्यात. अरे वा, क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर. अरे वा, क्लॅपिंग. आता लेफ्ट साईडनी. हा आता आपण लेफ्ट साईडनी करूया. हा ओके, आता इथे टाकायचंय आपल्याला. हा ऍक्च्युली ही जी समीराला एक्सरसाइज दिली आहे ना, की ही ती पाय फोल्ड करणार आहे आणि ती असं उठून आणि ती रिंग घेऊन ह्याच्यात टाकणार आहे. चला, हा चला चला, हा चल. येलो येलो, हा येलो वाला, येलो वाला, येलो वाला. हा अरे वा, हा ये पाठी ये, हा ये पाठी, हा ये पाठी, हा हा टाक. अरे वा, आता रेड. हा आता रेड. हा हा रेड रेड रेड.
रेड रेड सोना, रेड रेड रेड. हा बा बा बा, रेड. हा बघ, हा रेड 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 कुठे आहे? Red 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 red. हा बघ. हा घे. हा, अरे वा, अरे वा, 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 अरे वा. आता blue, blue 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 ring. हे ना, हे हे हा. ओके ओके, झालं. आता 1 2 3 लास्ट. हा हा हा, चला. ग्रीन, हा ग्रीन घे. अरे वा. हा हा हा, पाटी आहे. हा ये पाटी, हा ये पाटी, ये पाटी. अरे वा. हो हे हे. हा, आता रेड. हा चल. हा चल, पटापट पटापट. हा हा, आता तो पर्पल. जा. हा जा. हा घे घे घे. घे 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 घे. हा जा टाक. हा ह्याच्यात टाकायचंय. एवढं काय रडायचं समीरा, सोपी एक्सरसाइज आहे ही. तर तो बघ तिथे ब्ल्यू आहे, तो बघ ब्ल्यू, तो बघ तिकडे ब्ल्यू आहे. हा जा पाठी पाठी. हा तो बघ ब्ल्यू, हा तो बघ ब्ल्यू आहे. हा घे घे घे, हा घे, हा घे. अरे वा, टाक याच्यात. हा.
अरे वा, आबा इथे बघ, आबा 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 ब्लू आहे, आबा घे. अरे वा, आता घे. अरे वा, छान हा, छान. आता कोणता आहे? ग्रीन. हा घे, ग्रीन घे. तो बघ ग्रीन. हा अरे वा, हा टाक. अरे वा, आता शेवट लास्ट आहे बाबा, लास्ट आहे. चल लास्ट आहे, लास्ट आहे. ओके लास्ट आहे, लास्ट. असं नाही करायचं, करायची ना एक्सरसाइज. तू स्कूलमध्ये कशी करते? हा चल घे, चल लास्ट आहे. ओके दोन, लास्ट दोन, चल. हा ओके, हा चल चल लास्ट. हा दोन, चल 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 लवकर, चल चल चल. तो बघ हा रेड, अरे हा बघ रेड. चल चल घे. ओ ओ ओ, हा चल लास्ट, आता लास्ट. हा चल, हा घे. कुठे आहे बघ आधी, आधी कुठे आहे ते बघ ना, तुला कसं दिसणार? रुमाल द्या तिथून, रुमाल द्या तिकडून. रडू नको बघ. ओके आता लास्ट आहे दोन. हे बघ, हा बघ, हा रेड इकडे. हा चल, हा जा घे जा. तिथे बघ, हा तिथे बघ कुठे आहे बघ. धर हे घे. हा धर. हा अब इथे, इथे बघ, बघ आधी तिकडे. हा खाली बघून घे ना. हा चल ओके झालं. हा मग खाली बघून घेतलं की येणार. चल. हा हा खाली बघ, हा बघ कुठे. हा मग हा ओके डन. हा घे, हा घे. हा व्हेरी गुड. अरे वा, क्लॅप कर आता, क्लॅप कर. हा आता ह्या बाजूने हा. हो हा हा टाक. हा टाक. हा आता रेड, रेड. हा रेड. हा ओके टाक. हा टाक टाक टाक.
हा हा, आता ब्ल्यू. हा, अरे वा. हा, आता ग्रीन. झालं, आता दोन आहेत शेवटचे, एक आणि दोन. हा हा, टाक टाक लवकर, चल मग आपण झोपूया. ओके. हा, आधी टाक, ह्याच्यात टाक. एवढी आली. हा बस आता, चल आधी हे टाक. चल चल लवकर लवकर, तीनच आहेत आता, चल. हा हा हा, व्हेरी गुड. लांब आहे. हा हा हा, घे घे, तो आला, तो आला. अरे वा, अरे वा, व्हेरी गुड. क्लॅप क्लॅप कर, क्लॅप कर. तर Sameera ची एक्सरसाइज आमच्या झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. Bye, good night. Bye कर, बाय कर. <laughs> ओके, लावते.